नमस्कार, मी कृष्णा जाधव, प्रहार शेतकरी संघटना, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. आज जे प्रसारमाध्यमावर एक बातमी फिरत आहे की 99,150 मेट्रिक टन कांदा हा निर्यातीस खुला केलेला आहे. जवळजवळ 6 ते 7 देशांमध्ये या कांद्याची निर्यात होणार आहे, अशी एक बातमी आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु या बातमीचं कुठेही नोटिफिकेशन दिसत नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणी गुगलवर वगैरे सर्च केलं तर हे नवीन दिसत नाही. मग आता ही बातमी नेमकी खरी का खोटी ही अजून समजत नाही आहे. परंतु जर ही बातमी नवीन निर्यात असेल आणि खरी असेल तर या निर्णयाचं केंद्र सरकारचं आम्ही स्वागतच करू. परंतु या निर्यातीमध्ये सातत्य ठेवणं हे खूप गरजेचं आहे. केंद्र सरकारची जी धरसोड वृत्ती आहे, या वृत्तीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि होणार पण आहे. म्हणून जर ही बातमी खरी असेल तर या निर्णयाचं आम्ही खूप खूप स्वागत करतो. परंतु तसं काही दिसत नाही आहे. ही बातमी फेक आहे की काय ही अजून पण कोणाला अजून क्लिअर झालेलं नाही आहे. फक्त प्रसार माध्यमांपुरताच गाजावाजा आहे की काय ही अजून काही कळत नाही. त्याच्यामुळे प्रतिक्रिया देताना सुद्धा एक मनात शंका येते की ही बातमी नेमकी स्पष्टता याच्यात काय आहे हे कळत नाही अजून.